मला मला सुरुवातीला कमरेचा त्रास होता.
काय त्रास होता?
मी पायऱ्यांवरून पडले होते. तर मी भरपूर अ, गोळ्या वगैरे खाल्ल्या, पेन किलर्स, मसल रिलॅक्संट, पण त्रास काही गेला नाही. त्याच्यानंतर मला चालायला त्रास व्हायचा. झोपेमध्ये मला एकदम मी उठायचे दचकून, घाबरून. अंग माझं एकदम जखडलं गेलं होतं. मी भरपूर ट्रीटमेंट घेतली, पण त्यांनी मला काही ॲज सच फरक नाही पडला. मग अ, ब- मला सरांचा पत्ता कळला, तर मी सरांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर मला एकाच ट्रीटमेंटमध्ये माझा कमरेचा त्रास पूर्णपणे गेला.
किती दिवस झाले आपण ट्रीटमेंट दिलेली पहिली?
पहिली ट्रीटमेंट देऊन अ, दोन अडीच वर्ष झाले पहिल्या ट्रीटमेंटला. त्याच्या हां, तर त्याच्यानंतर मला कमरेसाठी गरजच नाही पडली.
आता गरज पडली.
त्याच्यानंतर मला मानेचा, मी वेगळीकडे परत पडले, तर मला मानेला, हाताला आणि इथे शोल्डरला लागलं. तर तो मग नवीन त्रास सुरू झाला.
हो.
मग त्याची पण परत मी सरांकडेच येऊन ट्रीटमेंट घेतली, कारण पहिल्या ट्रीटमेंटनी मला खूप फरक पडला. तर मग माझा मानेचा पण त्रास मोकळा कमी झाला, म्हणजे गेलं.
कमी झाला. आता कसं वाटतंय?
आता आत- भरपूर भरपूर चांगलं. माझी तेव्हा परीक्षा वगैरे होती, मी गोळ्या घेतल्या पण काही नाही झालं. पण सरांच्या ट्रीटमेंटने क्लिअर झालं एकदम.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही आलोय पुण्यामधून, भोसरी, पिंपरी चिंचवड.